अ, मागील आठ ते दहा दिवसामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे खरोखरच विजेच्या संदर्भात तक्रारी वाढलेल्या आहेत. अ, अचानक म्हणजे तुम्ही जर असं बघितलं तर मार्च महिन्यापर्यंत तसं काही विषय नव्हता विज विद्युत पुरवठ्याचा, परंतु एप्रिल महिन्यामध्ये अचानक टेम्परेचरमध्ये खूप वाढ झाल्यामुळे अ, म्हणजे वा- साहजिकच आहे की वापर जो आहे आपला खूप वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचे जे काही रोहित्रा आणि लाईन्स आहे हे अतिभारित झाल्यामुळे इंटरप्शनचं हे प्रमाण थोडं वाढलेलं आहे. अ, आणि अ, आपण बघितलं असेल म्हणजे आज जे आमचे ट्रान्सफॉर्मर्स आहेत ते सुद्धा खूप म्हणजे हीटिंग वगैरे वाढलेलं आहे. त्याला आम्ही ते कूलिंग करण्यासाठी त्यांना कूलरसुद्धा लावलेले आहेत. परंतु अचानक हा जो लोड काही वाढलेला आहे, म्हणजे पूर्वी जर समजा अ, पाचशे असेल तर तो अचानक हजारपर्यंत दोन हजारपर्यंत तो वाढ म्हणजे तिप्पट वाढ झालेली आहे. त्याच्यामुळे हे थोडेसे इंटरप्शनचे प्रकार हे वाढलेले आहे. आणि अ, आता मधल्या काळामध्ये अ, आम्ही समजा वसुलीच्याच ह्याच्यामध्ये असल्यामुळे अ, बाकी थोडं मेंटेनन्सकडे थोडं दुर्लक्ष झाल्यामुळे काही हे जे इंटरप्शन्स आमचे वाढलेले आहे, परंतु त्या अनुषंगाने आम्ही तातडीने ट्री कटिंग वगैरेचं काम चालू केलेलं आहे आणि त्या पद्धतीने आम्ही ते दुरुस्त करण्याचा आम्ही अ, सोबतच आम्ही काही ठिकाणी जिथं ओव्हरलोडिंग आमचे ट्रान्स लाईन्स आहेत ते सुद्धा आम्ही म्हणजे दुसऱ्या साईडच्या फीडरवरचा लोड हे करून ते ॲडजस्ट करून तुम्ही आम्ही मेंटेन करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि अ, जो हा हा जो लोड वाढलेला तो अचानक लोड वाढलेला आहे, परंतु त्याचं नियोजन आम्ही आधीच केलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण आपल्या अ, नांदेड शहरासाठी पुढच्या काळामध्ये म्हणजे एक चार ते पाच महिन्याच्या काळामध्ये एकूण पाच नवीन सबस्टेशनची निर्मिती करणार आहोत. आणि एक्झिस्टिंग जे आमचे सबस्टेशन्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा अ, एकूण आम्ही सतरा ट्रान्सफॉर्मर म्हणजे पाच एम व्ही एचे दहा एम व्ही असे सतरा ट्रान्सफॉर्मरचं आम्ही नियोजन केलेलं आहे. ऑलरेडी एजन्सीला आपण ते वर्क ऑर्डर दिलेला आहे, कामाला सुरुवात झालेली आहे आणि जे काही पाच नवीन सबस्टेशन आहेत त्याच्यासाठीची जागेची सुद्धा निश्चितता झालेली आहे. जागा आम्ही आयडेंटिफाय केलेली आहे आणि एक लगेच आम्हाला थोड्या म्हणजे तातडीनेच आम्हाला त्या जागा आपल्याला ताब्यात मिळणार आहे आणि त्याचं आम्ही काम चालू करणार आहोत. आणि पुढच्या एक तीन ते चार महिन्यामध्ये आपण ते सबस्टेशन्सची निर्मिती करणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून निश्चितपणे आपला जो काही ओव्हरलोडिंगचा जो विषय आहे नांदेड शहरामध्ये तो निश्चितपणे सुटेल. ग्राहकाने म्हणजे विद्युत पुरवठ्याच्या ह्या म्हणजे तांत्रिक बिघाडामुळे निश्चितपणे विद्युत खूप प्रचंड प्रमाणात असंतोष ग्राहकामध्ये आहे. परंतु ग्राहकांना माझी महावितरणतर्फे एवढीच विनंती राहील की आता जे टेम्परेचर खूप जास्त वाढलेलं आहे त्याच्यामुळे आपला वापर सुद्धा खूप वाढला. तर ग्राहकांना माझी विनंती जेथे जेथे गरज आहे तेवढाच वापर करावा, अतिरिक्त वापर जर कुठला असेल तर तो थांबवला तर निश्चितपणे लोडिंग आमचं कमी होईल आणि थोडासा आपल्याला ह्याच्यामध्ये दिलासा मिळेल. ही म्हणजे ग्राहकांना माझी विनंती राहील. धन्यवाद.
दान जागला एवढं लाईफ बी पाहिजे करा. బండి కదా ఒంటి మొగులు పెట్టి.